किती महिन्याचा भाडेपट्टा कायदेशीर असतो? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट Kailas Naik. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. किती महिन्याचा भाडेपट्टा कायदेशीर असतो याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाने सत्येंद्र सिंग विरुद्ध विनोद कुमार या केसमध्ये महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. तो न्यायनिर्णय 2014 व्हॉल्यूम नंबर 16 सुप्रीम कोर्ट केसेस पान नंबर 674 यामध्ये रिपोर्टेड झालेला आहे. या महत्त्वपूर्ण न्यायनिर्णयामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटलेले आहे की ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ॲक्ट म्हणजेच मिळकत हस्तांतरण कायदा कलम 106 प्रमाणे 11 महिन्याचा भाडेपट्टा हा कायदेशीर आहे. 11 महिन्याचा भाडेपट्टा कराराचा कालावधी संपल्यानंतर भाडेकरू हा घुसखोर होतो, त्याला भाडेकरूचे कोणतेही कायदेशीर हक्क प्राप्त होत नाहीत आणि तो मुदतीनंतर घुसखोर झाल्यामुळे त्या घुसखोर भाडेकरूला जागेतून काढण्यासाठी ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ॲक्टच्या कलम 106 प्रमाणे नोटीस देण्याची आवश्यकता नाही. न्यायालयामध्ये मुदतीनंतर भाडेकरू कडून जागेचा ताबा परत मिळवण्यासाठी दावा दाखल केल्यानंतर त्या घुसखोर म्हणून कायद्याने घोषित झालेल्या भाडेकरूकडून जागा वापर चार्जेस, उर्वरित थकीत भाडे सुद्धा वसूल करता येते. हा न्यायनिर्णय मालक व भाडेकरू यांच्यातील वादाकरिता अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण जेव्हा अशा प्रकारच्या केसेस दाखल होतात तेव्हा भाडेकरू मला ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ॲक्टच्या कलम 106 प्रमाणे नोटीस दिलेली नाही असा बचाव घेतात, तसेच मी भाडेकरू आहे असे म्हणतात. परंतु 11 महिन्याच्या कराराचा कालावधी संपल्यानंतर भाडेकरू हा भाडेकरू न राहता घुसखोर म्हणून कायद्याने घोषित केलेले आहे असे माननीय सर्वोच्च न्यायालयाने या न्यायनिर्णयामध्ये म्हटलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा.